स्टेजवरील उपस्थित सर्व मान्यवर आणि गुरुजनवर्ग, प्रतिष्ठित नागरिक आणि समोर उपस्थित माझे विद्यार्थी बांधव, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अठ्ठ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आज आपण सर्वांच्या साक्षीने साजरा करत आहोत. हा प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. तरी सर्व विद्यार्थी यांनी आपल्या गुरुजनांचा पुढील शिक्षणासाठी आशीर्वाद घ्यावा आणि देशाचं नाव उज्ज्वल करावं अशी मी पुनश्च एकदा श्री श्री भारत मातेच्या चरणी प्रार्थना करत आहे. भारतमातेनं आजपर्यंत आम्हाला जे भरभरून दिलं त्याबद्दल मातेचे खूप खूप धन्यवाद. आज सर्व शेतकरी बांधव शेतामध्ये रात्रंदिवस काबाड कष्ट करतात, त्यांना माझा शतशत प्रणाम. आज माझे मिलिटरीमधील बांधव, आर्मीमधील बांधव, कमांडो, सैनिक, नौदल, एस आर पी, पोलीस कर्मचारी हे सर्व देशाच्या सुरक्षिततेसाठी रात्रंदिवस कार्यरत आहेत, त्यांना माझे शतशत प्रणाम. या देशासाठी उच्च पातळीवर आपलं नामकरण करण्यासाठी जे सायंटिस्ट कार्यरत आहेत त्यांना माझे शतशत प्रणाम. आज माझ्या भारतीय बांधवांचे आरोग्य सदृढ राहावे यासाठी कार्यरत असणारे सर्व डॉक्टर्स यांना माझे शतशत प्रणाम. भारत देशातील माझे विद्यार्थी उच्च पातळीवर जाऊन देशाचं गौरव नामांकित करण्यासाठी ज्यांना ज्यांच्यामार्फत शिक्षण घेत आहेत आणि जे शिक्षण देत आहेत त्यांना पण माझे शतशत प्रणाम.
सर्व भारतीय बांधव आज पाहत आहोत, अठ्ठ्याहत्तर वर्ष हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो. आज विविधतेमध्ये एकता असणारा आपला हा भारत देश, लोकशाही प्रधान असणारा हा भारत देश हा एक जगामधील खूप मोठी महासत्ता आहे, ही गोष्ट लक्षात ठेवावी. इथून पुढं आपल्या भारत देशाचं नाव लौकिक करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं सतर्क राहून कार्य करावं. दुसरी बाजू बोलावीशी वाटते, माझा युवक वर्ग ज्यांच्याकडं आज कौतुकानं आणि स्फूर्तीनं सर्व जग पाहत आहे, तो नौजवान सुशिक्षित वर्ग आज बेरोजगार आणि व्यसनाधीनतेकडं वाटचाल करत आहे. यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जे गुरुजन आहेत त्यांनी थोडासा आपला वेळेतला वेळ काढून त्यांना, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नवउद्योजक बनवावे, नव उद्योग उभारण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करावे आणि साक्षरता, व्यसनाधीनता जी वाढत चाललेली आहे, असाक्षरता आणि व्यसनाधीनता याच्यावर थोडासा अंकुश ठेवावा. ही माझी भारतमातेची खूप अशी देण आहे, ज्यांचा सांभाळ करण्यासाठी आपण सर्वजण कार्यरत आहात. त्याबद्दल आपले पुनश्च एकदा मनापासून शतशत प्रणाम. Thank you. धन्यवाद.